नमस्कार मित्रांनो, हा विचार करून बुडू नका की तू कोणी तुम्हाला येऊन वाचवेल. इथं प्रत्येकजण तुमच्या दुःखाचे मजे घ्यायला आहेत. डोळ्यातलं पाणी आणि मनातली कहाणी कोणालाच इथं समजत नाही. केव्हाही हसला तरी चालेल, पण तमाशा होऊ देऊ नका. मित्रांनो बघा, जेव्हा ऐकणारं कोणी नसेल मनातल्या गोष्ट, तेव्हा लोक नेहमी स्टेटसच लावतात. मित्रांनो, जेव्हा जे लोक परक्यांना आपलं बनवून फिरतात ते लोक आपल्यांना कधीच आपलं बनवू शकत नाहीत. मित्रांनो, जेव्हा काही गोष्टींमध्ये तुम्हाला खास लोक तुमच्यापासून दूर जातात तेव्हा समजून जा की त्यांची गरजा पूर्ण झालेल्या आहेत, ज्या तुमच्याकडून त्यांना एक्सपेक्टेड होत्या. एखाद्या स्त्री त्या पुरुषाकडे तेव्हा जास्त ॲट्रॅक्टिव्ह होत असतात जेव्हा त्या पुरुषाला अनेक स्त्रिया पाहत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.